आम्ही आमचे बाबासाहेब जामगे अण्णा यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही कर्नाटकमध्ये से सेदा सेडम या गावी आलेलो आहोत. या ठिकाणी भारती भारतीय सांस्कृतिक महोत्सव हा इथं आयोजन करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आम्हाला या भारतीय सांस्कृतिक महोत्सवाचे जे सचिव आहेत आपले परभणीचे विलासरावजी देशपांडे सर, हे इथं आम्हाला घ्यायला आलेले आहेत. सकाळी आम्ही अण्णाच्या मार्गदर्शनाखाली निघालेलो आहोत. त्या ठिकाणून आता आम्ही सेडम इथे स्टेशनवर पोहोचलेलो आहोत. इथून आम्ही सेडमच्या आता कार्यक्रमस्थळी निघत आहोत. या ठिकाणी आम्हाला अण्णांनी आणलं, यामुळे आम्ही अण्णाचा शब्दसुमनाने आभार व्यक्त करतो. आणि आम्हाला या ठिकाणी घ्यायला जे ज्यांना की आज खरंच वेळ नाहीये, त्यांनी एवढा मोठा कुंभ आयोजन केलेला आहे, ते तिथला कुंभ सोडून इथं आम्हाला रिसीव्ह करण्यासाठी आले. हे असे म्हणजे या कार्यक्रमाचे सचिव विलासरावजी देशपांडे सर, तुमचं कौतुक करावं तितकं कमी आहे सर. त्यासाठी मी तुमचं सुद्धा शब्दसुमनाने आभार व्यक्त करतो. आणि आम्ही आनंदवन परिवार गंगाखेडचे सर्व शिक्षक आणि विद्यार्थी घेऊन या ठिकाणी आलेलो आहोत. इथून पुढे आम्ही आम्ही कार्यक्रमस्थळी जाणार आहोत आणि पुढच्या भागामध्ये आम्ही तुम्हाला कार्यक्रम स्थळचं आयोजन कसं आहे काय नाही ते तिथं दाखवू. धन्यवाद.
ಹೆಮ್ಮೆ ಅನಿಸ್ತಾ ಇದೆ, ಅಭಿಮಾನ ಅನಿಸ್ತಾ ಇದೆ. ನನ್ನ ಎಲ್ಲ ಆತ್ಮೀಯ ಎಲ್ಲ ಗುರುಬಂಧುಗಳ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇನ್ನು ನಾಲ್ಕೈದು ದಿನಗಳವರೆಗೂ ಕೂಡ ನಿರಂತರನೂ ಕೂಡ ನಡೀತಾ ಇದ್ದಾವೆ. ಅತ್ಯಂತ ಮಹತ್ವದ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇದಾಗಿರುವುದರಿಂದ ವರ್ತಮಾನದ ಬದುಕಿನಲ್ಲಿ ಹೆಮ್ಮೆ ಅನಿಸ್ತಾ ಇದೆ, ಅಭಿಮಾನ ಅನಿಸ್ತಾ ಇದೆ. ನನ್ನ ಎಲ್ಲ ಆತ್ಮೀಯ ಎಲ್ಲ ಗುರುಬಂಧುಗಳ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇನ್ನು ನಾಲ್ಕೈದು ದಿನಗಳವರೆಗೂ ಕೂಡ ನಿರಂತರನೂ ಕೂಡ ನಡೀತಾ ಇದ್ದಾವೆ. ಅತ್ಯಂತ ಮಹತ್ವದ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇದಾಗಿರುವುದರಿಂದ ವರ್ತಮಾನದ ಬದುಕಿನಲ್ಲಿ.